नमस्कार मित्रांनो, मी Preeti Bhagyawant तुम्हा सर्वांचं 37व्या भागामध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा हा भागाने खूप वळण घेतलेला आहे. तर मित्रांनो, आजच्या भागामध्ये सर्वात मोठा प्रश्न आहे की दादू कोण आहे? जेव्हा आकाश हा प्रश्न ऐकतो तर त्याचा संपूर्ण भूतकाळ हादरून जातो, कारण की लहानशा गोलूने हा प्रश्न त्याला विचारलेला असतो. तर मित्रांनो, आजच्या भागामध्ये जेव्हा Aradhya जे धाडस करते ते खरंच खूपच कौतुकपदी आहे. चला तर मित्रांनो, वेळ न घालवता सुरू करूया आजच्या भागाला.
समर्थने तन्वीची समजूत काढली होती. शेवटी हे दोघे कितीही भांडले तरी एकमेकांशिवाय राहणे त्यांना शक्य नव्हते आणि बघता बघता आनंदाने दिवस सरत होते. गोलू रोज शाळेत जात असे आणि श्रेया किंवा आदिराज यापैकी कोणीतरी एक त्याला न्यायला जात असे. एके दिवशी जेव्हा गोलू शाळेच्या बाहेर वाट पाहत उभा होता, तेव्हा एक 60-65 वर्षाचा माणूस त्याच्या जवळ आला आणि त्याला पाहून म्हणाला की, बाळा, तू कोणाची वाट बघतोयस? गोलूने मान वर करून त्या माणसाकडे पाहिले आणि तो दोन पावले मागे झाला, कारण आराध्याने त्याला नेहमी शिकवले होते की कधीही कोणत्याही अनोळखी माणसाशी बोलायचे नाही आणि त्याच्याकडून काही घ्यायचेही नाही. गोलू दिसायला खोडकर असला तरी तो खूप समजूतदार मुलगा होता. त्या माणसाने त्याला स्पर्श करण्यासाठी हात पुढे केला. तितक्यात कोणीतरी त्याचा हात पकडून त्याला रोखले आणि गोलूने तिकडे पाहिले तर तिथे आकाश उभा होता, ज्याच्या मागे Aradhya, अधिराज आणि श्रेयासुद्धा आले होते. खरं तर आकाशचा प्लॅन होता की आज गोलूला शाळेतून घेऊन ते सर्वजण फिरायला जातील आणि म्हणूनच ते सर्वजण तिथे एकत्र आले होते. आकाशने जळजळीत नजरेने त्या माणसाकडे पाहिले आणि गोलू धावत आराध्याकडे जाऊन तिच्या पायांना बिलगला. तेव्हा आराध्याने त्याला प्रेमाने कडेवर उचलून घेतले. आकाश त्या माणसाकडे बघत रागाने दात ओठ खात म्हणाला की, मिस्टर धनराज रॉय, मी तुम्हाला आधीच ताकीद दिली होती की माझ्या कुटुंबापासून लांब राहा, पण कदाचित तुम्हाला प्रेमाची भाषा समजत नाही आणि तुमची हिंमत कशी झाली माझ्या मुलाजवळ येण्याची? मिस्टर धनराज रॉय म्हणजेच आकाशचे वडील यांनी आकाशकडे पाहिले आणि म्हणले की, मी त्याचा आजोबा आहे. आकाशने एक उपरोधिक स्मित हास्य करत टोमणे मारलं की, आजोबा, कदाचित तुम्हाला माहीत नसेल, पण मी खूप लहान असतानाच माझ्या आई वडिलांचे निधन झाले होते. मग माझ्या मुलाला आजोबा कुठून आले? आकाशचे बोलणे ऐकून धनराज यांना खूप राग आला आणि त्यांनी आकाशला थप्पड मारण्यासाठी हात उचलला, पण अधिराजने मध्येच त्याचा हात धरला आणि शांतपणे त्याच्याकडे बघत म्हणाला की, आम्ही तुम्हाला ओळखत सुद्धा नाही, त्यामुळे तुम्ही आमच्यापासून आणि आमच्या कुटुंबापासून लांब राहिलेलंच बरे राहील आणि विशेषतः आमच्या मुलांपासून. उगाचच त्यांच्याशी नाते जोडण्याचा किंवा त्यांना भडकवण्याचा प्रयत्न करू नका. अधिराजला इतक्या वर्षानंतर आपल्यासमोर जिवंत पाहून धनराज यांना एक क्षण धक्का बसला.
पण त्याहूनही मोठा धक्का आदिराजच्या बोलण्यावरून बसला होता. पण त्यांचा अहंकार खूप मोठा होता, म्हणून त्यांनी रागाने त्या दोघां भावाकडे पाहिले आणि मग आकाशकडे बघत म्हणाले, तू तुझ्या मोठ्या भावाच्या मुलाला आपला मुलगा म्हणतोस आणि तोही तुला बाप मानतो, पण त्या मुलाला तरी माहीत आहे का की त्याचे खरे आई वडील कोण आहे? त्याचे हे बोलणे ऐकून आकाशचा पारा चढला होता आणि केवळ समोरच्या माणसाच्या वयाचा विचार करून तो स्वतःला आवरत होता. कारण त्याच्या जागी जर दुसरं कोणी असतं तर आकाशने आत्तापर्यंत त्याचं तोंड फोडलं असतं. समोरच्या माणसाला तो काहीही मानत नव्हता, पण अजूनही त्याच्यात एवढी माणुसकी शिल्लक होती की तो एका वयस्कर माणसावर हात उचलणार नव्हता. पण तेवढ्यात आराध्याने त्याच्या प्रश्नाचे उत्तर देत म्हटले, कोणी सांगितलं तुम्हाला की गोलूला काहीच माहिती नाही? आणि त्याला काही माहीत असो वा नसो, तुम्ही कोण लागून गेलात त्याच्याबद्दल विचार करणारे? आराध्याचे हे रूप पाहून सर्वजण थक्क झाले. पण आराध्याने आकाशला या बापलेकांमुळे तुटताना पाहिले होते, त्यामुळे तिच्या मनात धनराज यांच्याबद्दल अजिबात आदर उरला नव्हता. फक्त ते वयाने मोठे होते एवढेच. आराध्याने एकदा गोलूकडे पाहिले, जो अजूनही तिच्या छातीशी बिलगून होता, आणि ती पुढे म्हणाली की अधिराज दादा त्यांचे वडील आहेत ही गोष्ट इथे असलेल्या प्रत्येक व्यक्तीला माहीत आहे, अगदी गोलूला सुद्धा. तिचे हे शब्द ऐकून सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसला, कारण कोणालाच समजत नव्हते की Aradhya नक्की काय म्हणते. आराध्याने धनराज रॉय यांच्याकडे बघत म्हटले की तुम्ही आकाशचे वडील असूनही वडिलांचे कोणतेही कर्तव्य निभवले आहे का? मग तुम्ही कोण आहात गोलूबद्दल जबाब विचारणारे? जेव्हा अधिराज दादांना प्रतापने पकडून ठेवले होते आणि आकाशला तसेच पूर्ण कुटुंबाला विश्वास दिला होता की ते आता या जगात राहिले नाहीत, तेव्हा तुम्ही कुठे होतात? तुमच्या मनात एकदाही असा विचार आला नाही की आता आपण परत जाऊन एकदा आकाशला भेटावे? तुम्ही सोडून गेला होतात तेव्हा भाऊ होते त्यांना सांभाळायला, पण जेव्हा भाऊ नव्हते तेव्हा आकाश पूर्णपणे तुटला होता आणि त्याचे ते विखुरलेले तुकडे सावरणे त्याच्या मित्राशिवाय कोणीही नव्हतं. मग द्या आज उत्तर, का केलं होतं हे सर्व? तुम्ही माझ्या प्रश्नाची उत्तरं द्या, मग मी तुमच्या प्रत्येक प्रश्नाचे उत्तर देईल. आराध्याचे हे प्रश्न आणि आरोप ऐकून धनराज रॉय एखाद्या पुतळ्यासारखे उभे राहिले आणि त्यांची मान खाली झुकली होती, कारण कदाचित आता बोलण्यासारखे काही उरलेच नव्हते. आकाश फक्त आराध्याकडेच पाहत राहिला, कारण त्याने कधीच असा विचार केला नव्हता की अशी परिस्थिती येईल आणि Aradhya अशा प्रकारे त्याच्यासाठी उभी राहील. अधिराजला सुद्धा आराध्याचे कौतुक वाटत होते आणि त्याला आनंद होता की त्याच्या भावाच्या आयुष्यात एखादी योग्य मुलगी आली आहे. आराध्याने आपला एक हात आकाशच्या हातात दिला आणि म्हणाली, घरी चला आकाश, मला कुठेही जायची इच्छा राहिली नाहीये. आकाशने एकदा अधिराज आणि बाकी सर्वांकडे पाहिले.
तेव्हा सर्वांनी नजरेतच त्याला घरी परतण्यास सांगितले आणि आकाश Aradhya व गोलूसोबत आपल्या कारमध्ये बसायला व बाकी सर्वजण सुद्धा निघाले. जोपर्यंत गाड्या नजरेआड होत नाही तोपर्यंत धनराज रॉय त्यांच्याकडे पाहत उभे राहिले. आकाशच्या कारमध्ये आकाश एकटक आराध्याकडे पाहत होता आणि Aradhya आपल्या मांडीवर झोपलेल्या गोलूकडे पाहत होती, तर आरवी श्रेयाकडे आधीच झोपलेली होती. आकाशने हळूच आराध्याचा हात पकडला आणि हळू आवाजात म्हणाला की I am sorry. आराध्याने त्याच्याकडे पाहिले तर आकाशच्या डोळ्यात हलकी नमी होती, पण तो स्वतःला सावरत होता. म्हणून आराध्याने आपला हात त्याच्या हातात ठेवला आणि डोळ्यांनीच त्याला शांत राहण्याची खूण केली. आकाश काहीच बोलला नाही. त्याने फक्त तिचा हात घट्ट पकडून ठेवला आणि आराध्यानेही पुढे काही बोलली नाही. थोड्याच वेळात सर्वजण घरी आले तेव्हा श्रेया आरवी आणि गोलूला आपल्या खोलीत नेऊन झोपवले. आता सर्वजण हॉलमध्ये होते आणि आराध्याकडून उत्तराची अपेक्षा करत होते. म्हणून आराध्याने सर्वांकडे पाहिले आणि मान खाली घालून म्हणाली की ते मी गोलूला सर्व काही आधीच सांगितले होते. तिचे हे बोलणे ऐकून सर्वजण थक्क बसून तिच्याकडे पाहू लागले होते. Aradhya म्हणाली की पण माझा हेतू काहीच चुकीचा नव्हता आणि मी कधीही गोलूच्या बाबतीत चुकीचं केलं नाही. असे बोलताना तिचा गळा भरून आला व डोळ्यात पाणी आले. जेव्हा आकाशने तिला असे पाहिले तेव्हा त्याने तिचा हात धरून तिला स्वतःकडे ओढले आणि घट्ट मिठी मारली. आकाशने तिच्या पाठीवरून आणि डोक्यावरून हात फिरवत म्हटले की Aradhya, तुला कोणी म्हटलं का की तू गोलूला आपलं मानलं नाही? आणि हे असले विचार तुझ्या या छोट्याशा दिमागामध्ये येतात तरी कुठून? Aradhya काहीच बोलली नाही. तिने फक्त आकाशला घट्ट मिठी मारली आणि तेवढ्यात आदिराज म्हणाला की पण बाळा, त्याला हे सर्व कसं समजलं? Aradhya आकाशपासून वेगळी झाली आणि एक दीर्घ श्वास घेऊन म्हणाली की दादा, जेव्हा तुम्ही नव्हता तेव्हा आकाशने तुमच्या खोलीला कुलूप लावून तुमच्या आठवणी तिथे जतन करून ठेवल्या होत्या. पण जेव्हा जेव्हा त्यांना एकटं वाटायचं तेव्हा ते त्या खोलीत जायचे आणि त्या दिवशीही ते तिथेच होते व गडबडीत खोलीला लॉक न करताच कामाच्या निमित्ताने बाहेर निघून गेले होते. गोलू खेळत खेळत त्या खोलीत गेला आणि त्याने जेव्हा तुमचे व वहिनीचे फोटो पाहिले व काही फोटोंमध्ये आकाशही तुमच्या सोबत होता तेव्हा त्याने येऊन मला तुमच्याबद्दल विचारले. त्या दिवशी मी त्याला खोटं बोलू शकले नाही आणि मी त्याला सर्व काही सोजतीने सांगून टाकले. त्याला वाईट तर वाटलं, पण मला पाहिल्यावर त्याला असं वाटलं की मी सुद्धा त्याला सोडून जाईल की काय. मी त्याला सगळं सांगितलं असलं तरीही मी गोलूला व्यवस्थित हाताळलं होतं आणि जेव्हा त्याने तुम्हाला पहिल्यांदा पाहिलं तेव्हा तुम्हाला डॅडी म्हणायचा निर्णय त्याचा स्वतःचा होता. आदिराज म्हणाला की ठीक आहे, आता सगळं नॉर्मल आहे आणि तसंही एका ना एका दिवशी हे सगळं समजायचंच होतं त्याला. मग आधी समजलं तेच चांगलं झालं. त्यामुळे काळजी करण्यासारखं काही नाही. आता सर्वजण जा आणि आराम करा. आपण पुन्हा कधीतरी फिरायला जाऊ. आजचा दिवस तर असाच गेला. आराध्याने अधिराजकडे पाहिले तेव्हा त्याने तिला डोळ्यांनीच रिलॅक्स असा होण्याची खूण केली आणि तेवढ्यात खोलीतून आरवीच्या रडण्याचा आवाज आला. तिच्या रडण्याने गोलूही जागा झाला आणि त्याने झोपेतच आरवीकडे पाहिले व हळूहळू तिला थोपटू लागला व प्रेमाने तिचे किस घेत म्हणाला, काय झालं माझ्या बेबीला? तो मोठ्या प्रेमाने तिला गप्प करत असताना Aradhya, आकाश, अधिराज आणि श्रेया तिथे आले तर समोरचे दृश्य पाहून सर्वांच्या चेहऱ्यावर हसू उमटलं. आरवी गोलूच्या बोलण्यामुळे शांत झाली होती आणि आपल्या मोठ्या डोळ्यांनी त्याच्याकडे पाहू लागली. तेव्हा गोलूने तिला बघून गोड स्माईल दिली तशी आरवीसुद्धा आनंदाने खिदळू लागली. आकाशने चोरून त्या दोघांचा एक फोटो काढला आणि अधिराजने आकाशकडे बघत म्हटले की Aradhya, तू आरवीला घेऊन जा, तिला नक्की भूक लागली असेल. आराध्याने गोलूकडे पाहिले आणि म्हणाली, पण गोलूला सुद्धा. तेव्हा श्रेयाने तिच्या खांद्यावर हात ठेवून म्हटले की काळजी नको करू, तुझ्या मुलाला आम्ही उपाशी ठेवणार नाही. तिचे हे बोलणे ऐकून आराध्याच्या चेहऱ्यावर एक गोड हसू आले आणि Aradhya व श्रेया त्या दोघांच्या दिशेने गेल्या. आराध्याने गोलूकडे बघत म्हटले की बेबी. तेव्हा गोलूने मान वर करून तिच्याकडे पाहिले आणि उभा राहून तिला बिलगला, कारण प्रत्येकाला माहीत होतं की गोलूसुद्धा खूप घाबरला होता आणि शेवटी तो फक्त 4 वर्षाचा लहान मुलगाच होता. आराध्याने सुद्धा त्याला प्रेमाने जवळ घेतलं आणि त्याच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाली की मम्माला तुझ्यावर खूप अभिमान वाटतो. Mamma is so proud of you baby. माझा बेबी खूप शूर आहे. सर्वजण त्या दोघांकडे पाहत असताना गोलूने हळूच मान वर करून विचारले की मम्मा, काय ते खरंच माझे दादू होते? आराध्याने त्याच्याकडे पाहिलं आणि मग एक नजर आकाश व आदिराजवर टाकली. आदिराजला माहीत होतं की Aradhya आता या प्रश्नाला उत्तर देऊ शकणार नाही, म्हणून आदिराजने गोलूला आराध्याकडून आपल्या कडेवर घेतलं आणि म्हटलं की हो, ते तुझे दादूच होते, पण त्यांनी खूप काही चुकीचं केलं आहे, ज्यांच्यासाठी मी आणि तुझे डॅडा त्यांना कधीच माफ करू शकत नाही. गोलूने आपल्या पापण्या पटपट लावून विचारले की तर काय ते मला इजा करतील? गोलूच्या या निरागस प्रश्नाचे उत्तर आता आदिराजकडे सुद्धा नव्हते. तेव्हा आकाश म्हणाला की बेबी, आपण काही सांगू शकत नाही, पण तू त्यांच्यापासून लांबच राहायचं, कदाचित ते तुला दुखापत करू शकतात. गोलूने निरागसपणे मान हलवली आणि आराध्याकडे बघून म्हणाला की मम्मा, आरवीला भूक लागली आहे, तिला तू दूध पाज. Aradhya हसून म्हणाली की आणि तुला भूक नाही लागली? तसे गोलू हसून म्हणाला की अरे, मला तर श्रेया आत्या जेवायला देईल ना. श्रेया हसून म्हणाली की हो बेबी, मी आहे ना, चला मग जेवूया.
गोलूने तिचा हात पकडला आणि तिच्याशी आपल्या बोबड्या बोलात गप्पा मारत तो खोलीतून बाहेर निघून गेला. आकाशने आरवीला कडेवर घेतले आणि अधिराजकडे बघत म्हणाला की दादा, मला वाटतं तुम्ही लवकरच लग्न केलं पाहिजे. अधिराजने त्याच्याकडे आश्चर्याने पाहिलं तसं आकाश हसून म्हणाला की असं मला मनापासून वाटतं. तुमचं मला माहीत नाही, पण मी मात्र खूप एक्सायटेड आहे, कारण माझं आणि आराध्याचं लग्न खूप घाईघाईत झालं होतं. आता मला तुमचं लग्न एन्जॉय करायचं आहे. असं बोलून तो आपल्या खोलीकडे निघून गेला आणि अधिराज त्याच्याकडे पाहतच राहिला व स्वतःशी म्हणाला की हा तर असा आनंदात आहे जसं काय माझं पहिल्यांदाच लग्न होतंय. त्याचे बोलणे ऐकून Aradhya हसली आणि म्हणाली की तुमचं नाही दादा, पण श्रेयाचं तर पहिल्यांदाच आहे ना. अधिराजने तिच्याकडे पाहिले तशी Aradhya हसली आणि म्हणाली की तुम्ही विचार करा, मी निघते. आराध्याचे बोलणे अधिराजला विचार करायला भाग पाडत होते, कारण हे खरं होतं की हे त्याचं दुसरं लग्न होतं. पण श्रेयाच्या स्वप्नाचं काय? लग्नाबाबत तिचे ना जाणो कितीतरी स्वप्न असतील आणि अधिराजनेहीच तर स्वतःला वचन दिले होते की तो आता तिला नेहमी आनंदी ठेवेल. अधिराजने वेळ पाहिला तर संध्याकाळ होत होती, म्हणून त्याने कोणाला तरी फोन करून काही सूचना दिल्या आणि स्वतःच्या खोलीकडे गेला. अधिराज जेव्हा खोलीत पोहोचला तेव्हा तिथे श्रेया होती, जी जो गोलूला झोपवता झोपवता स्वतः तिथेच थांबली होती. अधिराजने पाहिले की श्रेया अधिराज आणि भैरवीच्या फोटोकडे एकटक बघत होती आणि तिने आपला हात पुढे करून त्या फोटोतील भैरवीच्या प्रतिमेला स्पर्श केला व हळूच पुटपुटली की तुम्ही किती नशीबवान आहात ना वहिनी, तुम्हाला अधिराज दादासारखं प्रेम करणारा माणूस मिळाला आणि त्यांची निशाणी म्हणून हा छोटासा गोलू तुमच्याकडे आहे. असं म्हणून ती क्षणभर हसली, पण दुसऱ्या क्षणी तिचे डोळे पाणावले आणि ती स्वतःशी म्हणाली, पण मी माहीत नाही कोणतं नशीब घेऊन जन्माला आले आहे. ज्याच्यावर प्रेम केलं, ज्याची निशाणी माझ्या गर्भात वाढत होती, त्याने माझ्याकडून ते सुद्धा हिरावून घेतलं. आणि आता बघा मी आज कुठे उभी आहे. कदाचित आई होणं काय असतं हे मी कधीच अनुभवू शकणार नाही. हे बोलताना तिचा आवाज थरथरू लागला आणि डोळ्यात साठलेले अश्रू गालावरून ओघळले व ती अचानक जमिनीवर कोसळून रडू लागली. तिला असं बघताच अधिराज वेगाने तिच्याकडे धावला आणि त्याने तिला उठवून आपल्या छातीशी कवटळले. श्रेया त्याच्या मिठीत कोलमडून गेली होती आणि अधिराजने तिला स्वतःमध्ये घट्ट सामावून घेतले होते. अधिराजने श्रेयाला कडेवर उचलले आणि आपल्या स्टडी रूममध्ये घेऊन गेला, जिथे त्याने तिला सोफ्यावर बसवले व स्वतःच्या हाताने पाणी पाजले. त्याने श्रेयाच्या हाताच्या बोटात आपली बोटे गुंफली आणि तिचे हाताचे किस घेत म्हटले की मला माहीत नव्हतं की माझी श्रेया इतकी कमकुवत असू शकते. तू तर खूप शूर मुलगी आहे, मग इतक्या छोट्या गोष्टीसाठी का रडते? श्रेयाने त्याच्याकडे पाहिलं आणि अचानक त्याच्या गळ्यात पडून हुदके देत म्हणाली पण प्रत्येक मुलीच्या आयुष्यातला तो सर्वात खास क्षण असतो आणि तुम्हाला लग्नानंतर कधीच असं वाटणार नाही का तुमच्या पत्नीने तुम्हाला एक बाळसुद्धा दिलं नाही. अधिराजने तिला आपल्या मांडीवर बसवले आणि तिच्या कपाळाचे केस घेत म्हटले की नाही, मी तुला कधीच दोष देणार नाही आणि मला ही गोष्ट कधीच सलगणार नाही की तू मला बाळ देऊ शकत नाहीस. जर माझ्या आणि तुझ्या नशिबात ते सुख असेल तर आपल्याला ते नक्कीच मिळेल. श्रेया पुन्हा एकदा त्याच्या गळ्याला बिलगली आणि अधिराजने तिला खूप प्रेमाने सावरून धरले. आकाशच्या खोलीत आकाश फोनमध्ये मग्न होता आणि आराध्याने रागात उशी त्याच्या तोंडावर मारली, ज्यामुळे त्याचा फोन खाली पडला. आकाश जोरात ओरडला की Aradhya, what the hell are you doing? त्याच्या ओरडण्याने आराध्या घाबरली आणि आरवीसुद्धा रडू लागली. आराध्याने आरवीला कडेवर घेतलं आणि आकाशकडे न बघता म्हणाली की I am sorry Mister Roy, आता मी आणि माझी मुलगी तुम्हाला त्रास देणार नाही. असं बोलून ती खोलीबाहेर निघून गेली. आकाशला आता स्वतःच्या चुकीची जाणीव झाली आणि त्याने रागात फुलदाणी फोडली व कोणाला तरी कॉल करून सुरक्षा वाढवण्यासाठी सांगितले. तो आराध्याच्या मागे गेला, जिथे आराध्या आरवीला घेऊन रडत उभी होती. आकाशने आरवीला कडेवर घेऊन बेडवर झोपवले आणि आराध्याला पाठीमागून मिठी मारली. आराध्याचे डोळे पुन्हा पाणावले आणि ती काहीच बोलली नाही. तेव्हा आकाशने तिला आपल्याकडे फिरवले व तिचा चेहरा आपल्या हातात घेऊन माफी मागितली की I am sorry, so sorry माझी बायको, मी खूप टेन्शनमध्ये होतो म्हणून रागवलो. आराध्या त्याच्या छातीशी बिलगून रडू लागली. तेव्हा आकाशने तिला घट्ट मिठीत घेतलं आणि पुन्हा असं करणार नाही असं वचन दिलं. आराध्या हसून म्हणाली की तुमच्यासाठी तर तुमचा तो सडका फोनच जास्त महत्त्वाचा आहे ना? आकाश हसला आणि म्हणाला की तुझ्यापेक्षा जास्त माझ्यासाठी काहीच महत्त्वाचं नाहीये. अगदी मी सुद्धा. अवनीच्या खोलीत अवनी अर्णवशी व्हिडिओ कॉलवर बोलत होती आणि रणजित त्यांना आनंदाने पाहत होता. अर्णवने तिला गुड न्यूज देईल असे सांगितले तेव्हा अवनी आनंदात नाचू लागली. रणजितने तिला जवळ घेतले तेव्हा अवनी म्हणाली की हे सगळं तुम्हीच केलं ना? रणजित हसला आणि तिच्या कपाळाचे किस घेऊन म्हणाला की तू आनंदी आहे ना, बस त्यासाठी मी काहीही करू शकतो. अवनी रणजितच्या छातीशी बिलगून झोपी गेली आणि रणजितने तिला बेडवर नीट झोपवले व मनाशीच म्हणाला की मिसेस रणजित, उद्या आपल्या लग्नाला 1 वर्ष पूर्ण होईल आणि यकीन मान, माझा उद्याचा दिवस तुझ्या आयुष्यातील सर्वात सुंदर दिवस असेल. मला तुझ्यासोबत अजून अशी कितीतरी वर्ष आनंदाने घालवायची आहे आणि तुझे हे लहान मुलासारखे वागणे मला आयुष्यभर सहन करायचे आहे. रणजित फ्रेश होण्यासाठी गेला. अवनी उठून बसली कारण तिचे झोपायचे नाटक होते. दुसरीकडे समर्थ आणि तन्वीचे हनीमून डेस्टिनेशनवरून भांडण सुरू होते. तन्वीला पॅरिसला जायचे होते तर समर्थला स्वित्झर्लंड म्हणत होता.
तन्वी रागाने म्हणाली की मी तुला सोडून एकटीच हनीमूनला निघून जाईल. समर्थने तिला जवळ ओढले आणि विचारले की एकटी हनीमूनला कशी जाणार? समर्थने तिचा चेहरा जवळ घेतला आणि तिला उत्कटपणे किस करू लागला, ज्यामध्ये तन्वी पूर्णपणे हरवून गेली. समर्थने आपल्या मर्यादा पाळल्या, कारण त्याला लग्नाच्या पवित्र बंधनापर्यंत तिची वाट पाहायची होती.
तर मित्रांनो, एका लहानशा मुलाच्या निरागस प्रश्नामुळे आकाश आणि आराध्याचं संपूर्ण आयुष्य बदलून गेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, गोलूला सत्य सांगून आराध्याने बरोबर केलं की हे चुकीचं होतं? हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर मित्रांनो, जर तुम्हाला Aradhya ही कथा आवडत असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढील भागात, म्हणजे 37व्या भागात. मी Preeti Bhagyawant तुमची रजा घेते. धन्यवाद.